Savi's Home Marathi मध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण संक्रांत विशेष भागामध्ये पारंपरिक पद्धतीने गुळाचं पुरण कसं करायचं याची अगदी सोपी रेसिपी पाहतोय. तुम्ही जर पहिल्यांदाच गुळाचं पुरण बनवायचा विचार करत असाल तर आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही परफेक्ट गुळाचं पुरण बनवाल ही माझी खात्री आहे. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पण रेसिपी सुरू करण्या अगोदर नेहमीप्रमाणे एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओच्या सुरुवातीला आपण पुरणासाठी काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात. तर इथे मी एक वाटी हरभरा डाळ म्हणजे चण्याची डाळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. तर इथे लक्षात ठेवायचं आहे, डाळ फक्त आपल्याला धुवून घ्यायची आहे, पाण्यामध्ये भिजत बिलकुल ठेवायची नाही. कारण भिजवून घेतलेल्या डाळीचं पुरण आणि फक्त डाळ धुवून केलेलं पुरण यामध्ये चवीत खूप फरक असतो. आता ज्या वाटीने आपण डाळ घेतली आहे त्याच वाटीने इथे मी एक वाटी बारीक करून गूळ घेतला आहे. गूळ आपल्याला समप्रमाणातच घालायचा आहे. आता फ्लेवरसाठी यामध्ये मी 1 चमचा जायफळ आणि वेलची पूड घेतली आहे. आता आपल्याला पुढे 1 चमचा साजूक तूप देखील लागणार आहे, त्याचा वापर आपण पुढे व्हिडिओमध्ये करणारच आहोत. आता सर्वप्रथम आपण ही डाळ कुकरला लावून घेऊया. तर त्यासाठी इथे मी कुकर घेतला आहे आणि यामध्ये ज्या वाटीने आपण डाळ घेतली आहे त्याच वाटीने 5 वाटी पाणी घेतलं आहे. कारण इथे मी जात्यावर केलेली डाळ वापरली आहे, या डाळीला पाणी थोडंसं जास्त लागतं. तुम्ही जर विकतची डाळ घेणार असाल तर तुम्ही फक्त 4 वाटीच पाणी इथे घालायचं आहे. आता डाळ एकदा अशा प्रकारे पाण्यामध्ये हलवून घ्यायची आहे. आता तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पाव चमचा हळद आणि 1 चमचा तेल घालू शकता, पण मी इथे हळद आणि तेल दोन्ही वापरणार नाही. आता कुकरचं झाकण लावून कुकर गॅसवरती ठेवून आपल्याला याच्या 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 6 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची पूर्ण वाफ जाऊ द्यायची आणि नंतरच कुकरचं झाकण काढायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली डाळ अगदी मऊ शिजलेली आहे. मी तुम्हाला हाताने सुद्धा अशी मॅश करून दाखवते. पहा, एकदम सॉफ्ट आपली डाळ तयार झाली आहे. आता ही डाळ आपण चाळणीवरती ओतून घेऊयात. आता एक बाउल घ्यायचा आहे आणि त्यावरती पुरणाची चाळणी ठेवायची आहे. आता यामध्येच आपल्याला डाळ ओतून घ्यायची आहे, म्हणजे पाणी बाउलमध्ये पडेल आणि डाळ चाळणीवरती राहील. आता डाळ आपल्याला यातलं पाणी निचरेपर्यंत 4-5 मिनिट तरी अशीच साईडला ठेवून द्यायची आहे. आता 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता डाळ आपली अगदी थोडीशी थंड झाली आहे आणि यातलं पाणीसुद्धा निसरून खाली बाउलमध्ये पडलं आहे. आता या पाण्यापासून आपण मस्त झणझणीत कटाची आमटी बनवू शकतो. आता हे पाणी मी साईडला ठेवते, कारण यापासून मला मस्त कटाची आमटी बनवून खायची आहे. याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच अपलोड करणार आहे, तर पाहायला विसरू नका.
आता हे पाणी आपण साईडला ठेवून देऊया आणि परत आपण या पुरणाच्या चाळणीखाली एक बाउल घ्यायचा आणि परत त्यावरती चाळणी ठेवायची. आता पुरण आपण बारीक करून घेऊया. तर पुरण बारीक करण्यासाठी मी इथे स्मॅशरचा वापर करते. तुम्ही ग्लास, वाटी किंवा तांब्याचा कशाचाही वापर करू शकता. ज्याने तुम्हाला पुरण असं दाबायला सोपं जाईल त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. पण मला स्मॅशरच्या साहाय्याने पुरण बारीक करायला जरा जास्त सोपं जातं, म्हणून मी नेहमी स्मॅशरचाच वापर करते. तुमच्याकडे जर अशी पुरणाची चाळणी नसेल तर तुम्ही पुरण मिक्सरलासुद्धा वाटून घेऊ शकता. मिक्सरमध्ये सुद्धा पुरण छान बारीक होतं. आता अशाच प्रकारे मी पुरण बारीक करून घेते. इथे तुम्ही पाहू शकता, बोलता बोलता अगदी पटकन आपलं पुरण वाटून झालेलं आहे. आता आपण चाळणी बाजूला ठेवूयात. चाळणी बाजूला करताना आपल्याला मागच्या साईडचं पुरण देखील याचं काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, मस्त आपलं बारीक असं पुरण वाटून झालं आहे. खूप छान मऊसर आपलं पुरण तयार झालं आहे. आता वाटलेल्या डाळीचं पुरण आपल्याला थोडंसं बाजूला काढून ठेवायचं आहे. तुम्हाला जर कटाची आमटी बनवायची नसेल तर तुम्ही नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण मला कटाची आमटी बनवायची म्हणून मी असं वाटीमध्ये पुरण बाजूला काढून ठेवले. असं थोडंसं पुरण आपण कटाची आमटी बनवताना त्यामध्ये घातलं तर कटाची आमटी छान दाटसर तयार होते. आता लगेच आपण पुरण शिजवून घेऊयात. आता गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. तुपामुळे आपल्या पुरणाला चव खूप छान येते. आता आपण बारीक केलेलं पुरण या कढईमध्ये घालायचं आहे. संपूर्ण पुरण मी इथे घातलेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि मिडियम गॅसवरती हे पुरण आपल्याला सुरुवातीला 2 मिनिटे या तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे पुरणाला चव खरंच खूप छान येते. तुम्ही बनवून पहा एकदा. मीडियम गॅसवरती 2 मिनिटे मी खमंग असं पुरण परतून घेतलं आहे. आता पुरण परतून झालं की लगेच यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर 1 वाटी डाळीसाठी मी इथे 1 वाटीच गूळ वापरते आहे. आता या पुरणाला आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून या पुरणामध्ये गूळ चांगला पटकन मिक्स होईल आणि विरघळेल. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे आणि पुरणाला असं सतत हलवत राहायचं आहे. 1 वाटीला मी 1 वाटी गूळ वापरला आहे, पण तुम्हाला गोड थोडं जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडासा जास्त देखील गूळ घालू शकता, किंवा गोड तुम्हाला कमी आवडत असेल तर यापेक्षा थोडासा कमी देखील गूळ घालू शकता, किंवा यामध्ये तुम्ही अर्धी साखर आणि अर्धा गूळ असं देखील प्रमाण वापरू शकता. थोड्या वेळानंतर तुम्ही पाहू शकता गूळ या पुरणामध्ये छान मिक्स झाला आहे. गूळ मिक्स झाल्यानंतर पुरण अशा प्रकारे पातळ होतं. पुरण पातळ झाले म्हणून लगेच घाबरून जायची गरज नाही. आपल्याला गॅस मिडियम ठेवून हे पुरण जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे आणि या पुरणाला असं सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून पुरण आपलं खाली लागणार नाही आणि मस्त घट्टसरही होईल.
इथे तुम्ही पाहू शकता 7 ते 8 मिनिटानंतर पुरण आपलं छान घट्टसर व्हायला लागले, पण अजूनही परफेक्ट असं पुरण आपलं तयार झालेलं नाही. याला आणखीसुद्धा थोडासा वेळ लागणार आहे. तर गॅस आपल्याला आता कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती हे पुरण जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचे. आता हे पुरण मी मस्त घट्टसर होईपर्यंत शिजवून घेते. तोपर्यंत तुम्ही पटकन व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर तुम्ही पाहू शकता पुरण आपलं छान घट्टसर झालं आहे. पुरण शिजवता शिजवता मला 15 ते 20 मिनिटे झालेत आणि तुम्ही पाहू शकता परफेक्ट असं आपलं पुरण तयार झालं आहे. पुरण शिजवताना यापेक्षा खूप जास्तही शिजवायचं नाही, कारण पुरण खाली उतरल्यानंतर छान घट्टसर होतं. तुम्ही जर वरच खूप घट्टसर पुरण तयार केलं तर पुरण थंड झाल्यानंतर खूप जास्त कोरडं होऊ शकतं. आता पुरण परफेक्ट झालं आहे की नाही हे कसं ओळखायचं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही पाहू शकता पुरण आपलं पॅनला सोडतंय किंवा कढईला सोडतंय तेव्हा समजायचं पुरण आपलं परफेक्ट शिजले. तरीसुद्धा ही ट्रिक तुम्हाला कळत नसेल तर आणखी एक ट्रिक मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. हा चमचा आहे पहा, तो पुरणामध्ये आपल्याला असा उभा ठेवायचा आहे. चमचा सरळ उभा राहिला की समजायचं पुरण आपलं परफेक्ट झालं आहे आणि चमचा जर पडला तर समजायचं की पुरण आपलं आणखी कच्चं आहे, पुरण व्यवस्थित झालेलं नाही. तर आणखी तुम्ही 3-4 मिनिटे पुरण शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हा चमचा असा उभा ठेवल्यानंतर परफेक्ट असा उभा राहतो आहे किंवा आडवा करा, आडवासुद्धा चमचा केल्यानंतर खाली पडत नाही, म्हणजेच आपलं पुरण परफेक्ट तयार झालं आहे. अशा प्रकारे आपलं पुरण तयार झालं पाहिजे तर तुमची पुरणाची पोळी ही परफेक्ट तयार होईल. पुरण आपलं परफेक्ट शिजल्यानंतरच आपल्याला यामध्ये फ्लेवरसाठी वेलची आणि जायफळ पूड घालायची आहे. आता ही वेलची आणि जायफळ पूड आपल्याला यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. जायफळ आणि वेलची पूड आपल्याला पुरण तयार झाल्यानंतरच यामध्ये घालायची आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर पुरण आपलं संपेपर्यंत यामध्ये राहतो. सुरुवातीला जर आपण यामध्ये ही पूड मिक्स केली तर आतापर्यंत त्याचा फ्लेवर उडून जातो. त्यासाठी शेवटीच अशी यामध्ये पूड घालायची आणि मिक्स करायची आहे. आता इथे आपलं परफेक्ट असं पुरण तयार झालं आहे. मी गॅस बंद करते आणि हे पुरण थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेते. तर कशी वाटली तुम्हाला आजची पारंपरिक गुळाच्या पुरणाची रेसिपी हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.